बसणार आहे.
मोहसिन भाऊ, आज काय म्हैस बी आणली का?
हो.
हो का? किती वेळ येतातली आहे?
दुसरी इथली आहे.
दुसऱ्या वेतात आहे का? काय जनलेली आहे का?
हो, 2-2 लिटर दुधा वासरू आहे.
हो का? वासरू काय आहे सोबत?
वगैरे आहे.
वगारू आहे का? किती महिने झाले जणून?
हे का 8-15 दिवस झाले.
8-15 दिवस झाले का? काय होईल मग किंमत याची?
याची 45 सांगायलो.
45 सांगायले. ठीक आहे. बरं, बैल किती आहे आपल्याकडं?
पहिले 5-6.
5-6 आहे का? दाखवा ना बैल आता. बापरे, नंदीच आहे इथं.
हा एक आहे लाल.
हां, काय सांगता किंमत याची?
कडदाती आहे.
किंमत काय सांगता?
45 सांगायलो.
आणि कामा किंमत?
कामाला फुल गॅरंटी.
हो का? काही मारते गिरते?
नाही नाही, लई शव आहे.
बरं, ते नंतर हे जोडी आहे काय?
हे आहे. ही जोडी आहे.
मोहसिन भाऊ, जोडी कशी आहे ती?
हे दोन दोन दात आहे.
हो का? कामाला लावलेली आहे का?
हो.
काय सांगता किंमत याची?
याची 55.
55,000 रुपये. काही मारते गिरते?
नाही नाही, लई शांत.
बरं, हा पांढरा कसा आहे?
हा पांढरा दोन दात आहे.
दोन दात आहे. कामाला चालू?
हो.
बरं, काय होईल याची किंमत?
याची 28 सांगा.
28 सांगायले. आणि तांबड्याचे?
याची 22.
दाती कसं आहे तांबडा?
हे कडदात.
कडदात आहे का? 22 किंमत. कामा किंमत?
हो, फुल गॅरंटी. ते खांदा लागून आहे त्याचा.
हो, काही मारते गिरते?
नाही.
बरं, ठीक आहे. मग एकदा आपला मोबाईल नंबर सांगा.
90 21 02 29 34.
90 21 02 29 34. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आजच्या बाजारमध्ये मोहसिन भाऊकडं अशा प्रकारचे एक 5 बैल आणि एक म्हैस आहे. म्हैस जनलेली आहे, खाली वगार आहे, 2-2 लिटर दूध चालू आहे. त्याच्यानंतर जे बैल आहेत त्याच्यामध्ये एक जोडी आहे 2-2 दात वासराची, एक कडदाती बैल आहे. तर अशा प्रकारचे बैल आहे मोहसिन भाऊकडं. याच्यापैकी आपल्याला कुठलाही बैल किंवा ती म्हैस खरेदी करायची असेल तर मोहसिन भाऊचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि या बैलाचा किंवा म्हशीचा व्यवहार आपण करू शकता. आणि यांच्याकडे आणखी बैल आपल्यासाठी उपलब्ध होतात. जर आपण फोन केला तर प्रत्येक बाजारामधून हे बैल खरेदी करतात आणि विक्री करतात. तर एकदा कॉन्टॅक्ट नक्की करा.